देवालय साकार जाहले, तत्व ईश्वरी तेथ वसे. भारवाही आधार तयाचा, निश्चलपण पायात बसे. तेज ईश्वरी साठवताना, डोळे भरुनी हृदयात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात.
पत्थर पायातील. संघस्थापनेच्या शताब्दीनिमित्त सादर आहे संघव्रती कार्यकर्त्यांची जीवनगाथा.
कृष्णराव सप्रे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या योजनेतून अनेक प्रचारक वनवासी क्षेत्रामध्ये सेवा आणि संघटनात्मक काम करत आहेत. या क्षेत्रामध्ये फुटीरतेला खत पाणी घालणारी अनेक आंदोलनं आणि ख्रिश्चनांच्या कारवाया चालू असतात. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर शासनाचं लक्ष या परिसरातील हालचालींकडे गेलं. मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री रविशंकर शुक्ला यांनी या कारस्थानांची माहिती मिळवण्यासाठी नियोगी आयोग स्थापन केला. संघाने सुद्धा या कामात मदत करण्यासाठी काही कार्यकर्ते दिले. त्यातलेच एक होते श्री कृष्णराव दामोदर सप्रे. कृष्णराव सप्रे अर्थात नाना यांचा जन्म मध्य प्रदेशची सांस्कृतिक नगरी जबलपूर इथे चार सप्टेंबर एकोणीसशे एकतीस या दिवशी झाला. हा परिवार मूळचा सागर जिल्ह्यातील रहेली या गावचा निवासी होता. नानांचं लौकिक शिक्षण जरी केवळ इंटरपर्यंतच झालं होतं तरी प्रत्येक विषयात सखोल अध्ययन चिंतन करण्याचा त्यांचा स्वभाव होता. नाना आणि त्यांचे अन्य तीन बंधू सारे संघाचे स्वयंसेवक बनले. त्यामुळे सारं कुटुंबच राष्ट्रीय स्वयंसेवक संघप्रेमी झालं. त्यांचे वडील संघामध्ये तर आई राष्ट्रसेविका समितीच्या कार्यामध्ये सक्रिय होती. नानांच्या अन्य तीन बंधूंपैकी एक डॉक्टर प्रसन्न दामोदर सप्रे प्रचारक म्हणून आजही वनवासी कल्याण आश्रमाच्या कामात सक्रिय आहेत. तर डॉक्टर सदानंद सप्रे एका महाविद्यालयात प्राध्यापक म्हणून काम करून निवृत्तीनंतर पूर्ण वेळ संघाचंच काम करत आहेत.
नाना ज्या काळात शाखेत जाऊ लागले त्या काळात तरुण वर्गावर कम्युनिस्ट विचारांचा मोठा पगडा होता. त्याला परास्त करण्यासाठी नाना आणि त्याच्या मित्रांनी अध्ययनप्रेमी युवकांचं एक मंडळ बनवलं. पाचवे सरसंघचालक श्री सुदर्शनजी हे सुद्धा त्या मंडळाचे सदस्य होते. जबलपूर विभाग प्रचारक श्री ओमप्रकाश कुंदरा यांच्या प्रेरणेने एकोणीसशे चोपन्नमध्ये नाना प्रचारक झाले. सर्वप्रथम त्यांना रायगड जिल्ह्याचं काम दिलं गेलं. नंतर नियोगी आयोगाला सहकार्य करण्यासाठी बाळासाहेब देशपांडे यांच्याबरोबर त्यांना काम करण्यास सांगण्यात आलं. त्यांच्याच प्रयत्नानं वनवासी बंधूंनी ख्रिश्चन कारवायांविरुद्ध शेकडो शपथपत्र लिहून नियोगी आयोगाला सादर केली. त्यामुळे आयोगाला सर्व प्रकारची सुयोग्य माहिती मिळून निष्कर्ष काढण्याचं काम सोपं झालं. एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये नियोगी आयोगाचा अहवाल आल्यानंतर नानांकडे छिंदवाडा विभाग प्रचारक अशी जबाबदारी देण्यात आली. पुढील तीस वर्ष ते याच क्षेत्रामध्ये राहिले. आणीबाणीनंतर वनवासी कल्याण आश्रमाचं काम देशव्यापी करण्याची योजना सुरू झाली. ख्रिश्चन मिशनऱ्यांचा सर्वाधिक प्रभाव पूर्वोत्तर भारतावर आहे, म्हणून नानांचा या विषयातील अनुभव पाहून एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये त्यांना पूर्वांचलात पाठवण्यात आलं. नानांनी भारतीय जनजातीय सांस्कृतिक मंच या नावाने संस्था सुरू करून त्याद्वारे अनेक उपक्रम सुरू केले. त्यामुळे हिंदू समाजाच्या मुख्य धारेपासून अनेक वर्ष दूर राहिलेले लोक पुन्हा जवळ येऊ लागले. त्यामुळे धर्मांतरण थांबलं आणि परावर्तन सुरू झालं. नागा समुदायातील प्रतिष्ठित श्री एन सी झेलियांग आणि राणी मा गायदिनल्युई कल्याण आश्रमाच्या कामाशी जोडले गेले. वनवासी क्षेत्रामध्ये भाषा आणि भोजन या अडचणींबरोबरच अतिदुर्गम भागात प्रवासाची साधनंसुद्धा मिळत नाहीत. परंतु नाना मात्र सदैव हसतमुख राहून काम करत राहिले. एकोणीसशे ब्याण्णवमध्ये त्यांचं केंद्र दिल्ली करण्यात आलं.
अमेरिकेने संयुक्त राष्ट्रसंघामध्ये भारतातील जनजाती समुदायाला इंडिजनस पीपल असं म्हणून स्वतंत्र देशाच्या रूपात त्याला मान्यता देण्याचं कारस्थान रचलं होतं. परंतु नानांच्या जागरूकतेमुळे हा कट शिजायच्या आधीच धुळीला मिळवला गेला. जनता आणि कार्यकर्त्यांना जागरूक करण्यासाठी त्यांनी अनेक पुस्तकं लिहिली. यामध्ये वनवासी कल्याण आश्रमाचे संस्थापक वनयोगी बाळासाहेब देशपांडे यांचं जीवनचरित्र महत्त्वपूर्ण आहे. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये शरीर अत्यधिक अशक्त झाल्याने ते पुण्याच्या कौशिक आश्रम येथे राहू लागले. परंतु नंतर पुन्हा आपली जन्मभूमी जबलपूर येथे ते आले. सत्तावीस जानेवारी एकोणीसशे नव्याण्णव या दिवशी जबलपूरचं संघ कार्यालय केशव कुटी येथेच त्यांचं निधन झालं. अशा प्रकारे जबलपूरहून सुरू झालेली त्यांची संघ समर्पित जीवनयात्रा जबलपूरमध्येच समाप्त झाली. त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ छिंदवाडा येथे दरवर्षी एक व्याख्यानमाला आयोजित केली जाते.
पत्थर पायातील असू दे कुठे तरी पण स्मरणात.